हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण 1 ते 15 अंक इंग्लिश आणि मराठीमध्ये समजून घेऊया. ते इंग्लिश स्पेलिंग, उच्चार आणि मराठी अर्थ. आणि जसा एक, एकला आपण वन बोलतो इंग्लिशमध्ये, तर एगला आपण पहिला आला आपण बोलतो, तर पहिला, दुसरा हे पण आपण स्पेलिंग, उच्चार बघूया. चला मग सुरू करूया, लक्ष द्या हां. तर झिरो, झिरो म्हणजे शून्य. शून्य तर zero, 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 zero म्हणजे शून्य, शून्य. बघा, न य य, बघा अर्धा न अर्धा आहे, य पुन्हा शून्य. मराठी आणि इंग्लिश दोन्ही मीडियमच्या मुलांना समजायला पाहिजे असं मी शिकवते. वन म्हणजे एक, ONE, one. हे बघा, वन, वन म्हणजे एक. हे इंग्लिश उच्चार आहेत. फर्स्ट, फर्स्ट म्हणजे पहिला, FIRST, first. बघा, फर्स्ट, स अर्धा आहे, ट आहे, रफार आहे, फर्स्ट. रचा उच्चार इथे येतो हा बघा, फच्या नंतर. फर्स्ट म्हणजे पहिला. टू म्हणजे दोन, TWO, to म्हणजे दोन, दोन. सेकंड म्हणजे दुसरा, SECOND, second, second. हे बघा, सेकंड म्हणजे दुसरा, दुसरा. थ्री म्हणजे तीन, THREE, three, three. हे बघा, असं आहे ना, म्हणजे थ्री म्हणजे तीन, तीन. थर्ड म्हणजे तिसरा, THIRD, third. बघा, थर्ड म्हणजे तिसरा. फोर म्हणजे चार, FOUR, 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 four म्हणजे चार. फोर्थ म्हणजे चौथा, FOURTH. हे जशाच तसं लिहिलं, फक्त TH लावला पुढे. हां, फोर्थ. हे बघा, फोर्थ, इथे फोर लिहिलं, इथे फोर्थ, रचा उच्चार येतो आणि याच्यावर रफार म्हणजे फोर्थ, रच आहे हा. फोर्थ म्हणजे चौथा. फाईव्ह म्हणजे पाच, FIVE, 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 five म्हणजे पाच.
फिफ्थ म्हणजे पाचवा, FIFTH, fifth, थचा उच्चार, फिफ्थ म्हणजे पाचवा, पाचवा. सिक्स म्हणजे सहा, SIX, six, क अर्धा ब, सिक्स म्हणजे सहा, सहा. सिक्स्थ म्हणजे सहावा, SIXTH, sixth, sixth. बघा, क थचा उच्चार, सिक्स्थ म्हणजे सहावा, सहावा, सिक्स्थ. सेवन म्हणजे सात, SEVEN, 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 seven म्हणजे सात. सेवन्थ, TH लावला, seventh, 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 seventh. नचा थोडासा उच्चार, सेवन्थ आणि थचा पण, सेवन्थ, सातवा. तर पुढे बघा, एट म्हणजे आठ, EIGHT, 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 eight म्हणजे आठ. Eighth, EIGHTH, TH, हे बघा, टी आहे तसाच, फक्त एच लावला याला. एट्थ, TH म्हणजे थचा उच्चार, एट्थ, एट्थ म्हणजे आठवा. नाईन म्हणजे नऊ, NINE, nine. हे बघा, नाईन, नाईन म्हणजे नऊ, नऊ. Ninth, NINTH, E काढून टाकला आणि TH लावलं, NINTH, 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 ninth म्हणजे नववा. 10 म्हणजे 10, TEN, 10 म्हणजे 10. Tenth, TENTH, tenth म्हणजे दहावा. 11 म्हणजे 11, ELEVEN, 11, 11, 11 म्हणजे 11, 11. इलेव्हन्थ म्हणजे अकरावा, ELEVENTH, eleventh म्हणजे अकरावा. 12, TWELVE, 12, 12. हे बघा, फोडला ना, म्हणजे ट, या वेला ट जोडलेला आहे. 12, ल व आणि ह अर्धा अर्धा उच्चार लचा. 12 म्हणजे 12.
तर 12, TWELTH, V काढून टाकलं आणि TH लावला. TWELTH, 12th, 12th. बघा, थचा उच्चार येतो, वचा उच्चार येतो, पण व इथे लिहिलेला नाही आहे. हां, व्ही लिहिला आहे का? नाही, पण आहे उच्चार. उच्चार करताना तसं तोंडातल्या तोंडातच ठेवायचं ते आणि थ बोलायचं. 12th असं, 12वा. 12th म्हणजे 12वा. आता 13 म्हणजे 13. THIRTEEN, असं पाठ करायचं. THIRTEEN, 13, 13. टीवर रफार आहे ना, मग इथे रचा उच्चार. 13 म्हणजे 13. THIRT, THIRTEENTH, 13th, 13th. नच न अर्धा आणि थ, तर 13th म्हणजे 13वा. 14, FOURTEEN, 14, 14, 14. हे बघा, फोर, रचा उच्चार इथे येतो, याच्यावर रफार आहे. 14, 14 म्हणजे 14, 14. आता 14th, TH फक्त लावला आहे बघ. FOUR four, TEEN, 14 आणि 14th, नचा उच्चार अर्धा आणि थ, 14th, TH म्हणजे थ, 14th, 14th, 14th म्हणजे 14वा. हे कठीण शब्द पण याचं रफाराचे ज्यांना येत नाही त्यांनी पण लक्षात घ्या. हे बघा, इथे रफार आहे ना, मग त्याच्या अगोदर रचा उच्चार आहे ना, फोर असं आहे ना, 14. 15, 15 म्हणजे 15. 15, FIFTEEN, 15, 15 म्हणजे 15. आणि 15th म्हणजे 15वा. FIFTEENTH, फक्त TH लावला. 15th. हे बघा, असंच अर्धा न केला आणि इथे थ जोडला. इथे पण अर्धा न आहे, हा फोडला म्हणजे अर्धा न. 15 असा थोडासा उच्चार आणि 15th थचा उच्चार, नचा थोडासा आणि थचा पण, थचा पण थोडाच करतो. 15th, 15th असं नाही बोलत, 15th. तर 15वा. तर समजलं असेल, नाही समजलं तर पुन्हा पुन्हा बघा हा व्हिडिओ, हां, आणि समजून घ्या. हां बाळांनो, चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.